मंडल आयोगाची शिफारशीनुसार तीस वर्षापूर्वीच जेव्हा महाराष्ट्रात मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली तेव्हापासून मुस्लिम समाजाला या वर्ग म्हणून सवलती मिळतात आणि महाराष्ट्रात नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट मुस्लिम समाज याचा फायदा घेऊ लागलेला आहे. बार बार लोक मुस्लिम समाजाबद्दल म्हणतात, आता आतापर्यंत कोणी म्हणत नव्हतं, पण आता जरांगे म्हणू लागलेलं आहे की मुस्लिम समाजाला आम्ही, अरे मुस्लिम समाजाला मिळू लागलेला आहे, मंडळ आयोगाने दिलेलीच आहे. कोणते मुस्लिम समाजाला देतात ते आम्हाला माहिती नाही. ओबीसी समाजामध्ये जे मुस्लिम समाज बोलतात ते फार जोरामध्ये येणार आहे आणि अण्णाने जे यांच्या नेतृत्वाखाली हे एकच नाही आहे, सात आठ फार मोठमोठाले रॅली महाराष्ट्रामध्ये लाखोचे रॅल्या झालेली आहेत. मी त्याचा संयोजक होता आणि उद्याचाही जे आमचा मेळावा आहे, लोक हजारो ते लाखोच्या संख्येने येईल हे आम्हाला शाश्वती आहे.
आणि काल मागणी केली तुमच्या समाजाने.
कारण प्रत्येक समाजामध्ये काही ना काही असतं. बोलतात जे असं मुस्लिम समाज आहे, मी म्हणतो ना की नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट मुस्लिम समाज ओबीसी मध्ये मोडतात, तर कोणता मुस्लिम समाज जाणार? पण असतातच प्रत्येक समाजामध्ये गेले असते, कोणत्या तरी गेले असते.
गेला. समाज ओबीसीच्या या लढ्यामध्ये आहे कसं?
आता उद्या उद्या आपल्याला माहीत पडेल मुस्लिम समाज कोणाकडे आहे. उद्या मेळावा होऊ लागलेला आहे, नक्कीच येईल समाज मुस्लिम समाज कोणाकडे.